आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे तर चला मग आपल्या मराठी S News चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी एस न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे नव्याण्णव बावीस शून्य नऊ एक्केचाळीस अठ्ठ्याऐंशी. पश्चिम महाराष्ट्रातील राजकारणाचं केंद्रस्थान असलेल्या सांगलीचा किल्ला कोण राखणार असा सवाल विचारला जात होता. ठाकरे गटानं बाजी मारली खरी, पण तिकीट न मिळाल्यानं विशाल पाटील यांनी दंड थोपटले होते. अखेर आता सांगली लोकसभा निवडणुकीत विशाल पाटलांची बंडखोरी कायम राहणार आहे. अर्ज माघार घेण्याची मुदत संपल्यानं आता अपक्ष उमेदवार म्हणून विशाल पाटील निवडणूक लढवतील. त्यामुळे आता विशाल पाटलांचा ठाकरे गटाला मोठा धक्का असल्याचं मानलं जात आहे. आज दुपारपर्यंत अर्ज माघार घेण्याची मुदत होती, मात्र विशाल पाटील यांनी अर्ज मागे घेतला नसल्यानं आता सांगलीत त्रिशंकू लढत होणार आहे. काँग्रेस आणि शिवसेनेचा दबाव झुगारून विशाल पाटलांनी आपली उमेदवारी कायम ठेवली. त्यामुळे भाजपचे संजय काका पाटील, शिवसेना ठाकरे गटाचे चंद्रहार पाटील आणि अपक्ष विशाल पाटील निवडणुकीच्या रिंगणात असणार आहेत. आतापर्यंत पंचवीसपैकी शेवटच्या दिवशीपर्यंत सहा अपक्ष उमेदवारांनी माघार घेतली आहे. सांगलीतल्या विशाल पाटलांच्या वसंतदादा भवन या संपर्क कार्यालयासमोर कार्यकर्त्यांची गर्दी जमू लागली होती. त्यामुळे विशाल पाटील मागं हटणार नाहीत हे निश्चित झालं होतं. सांगलीचं राजकीय गणित. एकोणीसशे बावन्न ते दोन हजार एकोणीसपर्यंत दोन वेळा झालेल्या पोटनिवडणुकांसह एकोणीस निवडणुका पार पडल्या आहेत. यात काँग्रेसने सोळा वेळा विजय साकारला आहे, तर एकोणीसशे ऐंशी ते दोन हजार चौदा या काळात म्हणजे चौतीस वर्षात वसंतदादा पाटील घराण्याचंच मतदारसंघावर वर्चस्व राहिलं आहे. दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत भाजपचे संजय काका पाटील यांनी प्रतीक पाटील यांचा पराभव केला. दोन हजार एकोणीसमध्ये घटक पक्ष असलेल्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेने ही जागा हस्तगत केली. मात्र विशाल पाटील यांना संजय काका पाटील यांनी धूळ चारत सलग दुसऱ्यांदा सांगलीत कमळ फुलवलं. दरम्यान काँग्रेसच्या राज्यस्तरीय नेत्यांनी विशाल पाटील यांना विधान परिषदेचा प्रस्ताव दिल्याची माहिती समोर आली होती. मात्र त्यांनी तो प्रस्ताव धुडकावून लावला. त्यानंतर बाळासाहेब थोरातांपासून महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांनी विशाल पाटील यांची भेट घेतली. मात्र तरी देखील विशाल पाटील यांनी उमेदवारी मागे न घेतल्यानं आता महाविकास आघाडीचं टेन्शन वाढलं आहे. याचा फायदा आता भाजपला होणार आहे का, असा सवाल विचारला जातोय. सांगली प्रतिनिधी, मराठी S News.